नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञानाच्या शेतीच्या पुढच्या भागामध्ये आपलं सर स्वागत करा करत आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी फळबागेमध्ये बऱ्यापैकी व्हिडिओ केलेले आहेत. आज आपण डाळिंबाच्या बाबतीत माहिती घेण्यासाठी सहजपूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथं आलेलो आहे. आज आपण आमचे शिंदे साहेब, सखारामजी शिंदे साहेब, बापू म्हणतात त्यांना, स सर्व परिसरातली मंडळी, यांच्या शेतात आलेलो आहे. आज त्यांच्या तिसऱ्या वर्षाच्या डाळिंबाच्या बागेमध्ये आपण बसून हा व्हिडिओ करत आहेत आणि त्यांची एक आज यशोगाथा करत आहेत. तर नमस्कार मंडळी, बापू नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आपलं ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमामध्ये स मी सहर्ष स्वागत करतो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आमच्या जरा प्रेक्षकाला तुम्ही जे डाळिंब लावलेलं आहे याच्याबद्दल थोडी मुद्देन्याय माहिती दिली तर लोकांना एक प्रेरणा भेटेल, यासाठी आपण आज हा व्हिडिओ करतोय. तर आपलं नाव आणि राहणार वगैरे डिटेल पत्ता सांगा.
मी सखाराम विठ्ठल शिंदे, मूळचा मी राहूगावचा रहिवासी आहे. माझी दोन्ही गावामध्ये, राहू आणि सहजपूर या दोन्ही गावामध्ये डाळिंबाची शेती आहे. आता सध्या आम्ही सहजपूर, तालुका दौंड या क्षेत्रामधील बा बागेमध्ये आज इथं बसलेलो आहे आणि इथं पाहणी केलेली आहे.
किती क्षेत्र आहे हे?
हे क्षेत्र अडीच एकर क्षेत्र आहे.
सध्या अडीच एकरावर तुमची डाळिंबाची बाग आहे.
डाळिंबाची बाग.
बरं, ह्याची लागवड कधी केलेली आहे?
ही लागवड आता हा तिसरा बहार आहे.
म्हणजे चार पूर्ण झाले,
साधारणतः चार वर्ष पूर्ण होऊन गेले.
चार वर्षे पूर्ण झाले. आम्ही आपली चर्चा व्हायच्या अगोदर, आत्ताच्या व्हिडिओच्या अगोदर आपण पूर्ण बागेमध्ये फिरलो. खूप सुंदर बाग आहे, चांगलं सेटिंग झालेलं आहे आणि भरपूर फळ आहे. म्हणजे अपेक्षापेक्षा किंवा जेवढं धरायला पेक्षापेक्षा जास्त फळ आहे. इव्हन यांची छाटणी आणि आजच्या ग कंडिशनला बाग अत्यंत उत्कृष्ट आहे तुमची. तर मग हे डाळिंब लावायचा विचार का आला तुमच्या डोक्यात? तुम्ही डाळिंब कशामुळे लावलं?
मुळात गेले वीस वर्ष वीस ते बावीस वर्षापासून फळबागेमध्ये मी काम करतो आहे.
बरोबर,
म्हणजे वीस वर्षापासून माझ्याकडे डाळिंबाची शेती आहे.
वा वा वा, हां. त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी
तर त्याच्यामुळं आणि मुळात मुळात त्या वीस वर्षापूर्वी एक विचार माझ्या मनामध्ये आला की शेतकऱ्याला जर आर्थिक प्रगती, आर्थिक गणितं जर बदलायची असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल करायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फळबागेकडे वळलं पाहिजे.
हं, हं, हं. हं. त्याशिवाय पर्याय नाही.
त्या काळामध्ये ऊसाला कमी दर मिळायचा, राजकीय गणितं वेगवेगळे असायची आणि राजकीय गणितानुसार त्यावेळेस ऊसाचा दर निश्चित व्हायचा आणि त्यामुळं जायला अडचणी यायच्या, ऊस तुट वेळेवर तुटत नसायच्या आणि त्याला पर्याय म्हणून डाळिंब बागेकडे आम्ही वळलो.
हं, हं, हं. आणि जायला अडचणी यायच्या.
सुरुवातीला या भागामध्ये आम्ही दोन शेतकरी होतो, महेशराव शिंदे आणि मी.
हं, हं.
आम्ही स्वतःने दोघांनी सु शि फळबा डाळिंब फळबाग सुरू केली आणि त्याच्यानंतरची आता खूप मोठी फळबाग आता इथे या भागात डेव्हलप झाली.
हं, हं. बऱ्याच जणांनी लावलेला आहे. मित्रांनो, चार वर्षापूर्वीची ही बाग आहे आणि तसा त्यांचा वीस वर्षापूर्वीचा अनुभव आहे. तर मग ही जमीन कशी आहे आम्ही तर पाहिली, पण प्रेक्षकाला सांगा, तुम्ही पहिल्यांदा बाग लावायचं ठरल्यावर तुम्ही पहिला जमिनीचा विचार केला असेल. हवामान तर आपल्याला माहीत असतं, आपल्याकडे पाऊस किती येतो काय, तर हवामान आणि जमीन कशी असावी डाळिंबाला?
हवामान हे स्वच्छ कोरडं असलं पाहिजे.
बरोबर.
मूळतः ही जमीन खरेदी करताना उद्देश नव्हता डाळिंब इथं लागेल का नाही, परंतु त्याच्यानंतर जमिनीची पाहणी केल्यानंतर तिथं क जरा खालची खोली आणि सगळ्याचा विचार केला तर असं वाटलं की ही खो ही जी हिचं जे मुरमाची पद्धत आहे खालची, तो हा चौकोनी ख खडा आहे.
हम्म खोली. हम्म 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 फुटतो तो,
चौकोनी खड्यामध्ये एक सात सात परस सात सात फूट आठ आठ फूट मुळ्या खाली वाढतात आणि डेव्हलप होतात आणि त्यामुळे इथं इथं डाळिंब शंभर टक्के येईल अशी माझी खात्री झाली.
जातात. हम्म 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 हम्म
नंतर मी लागवड केली आणि त्याचं यश मला गेले दोन वर्षापासून मिळते.
हम्म आलेला आहे आलेला. आपण त्याच्यावर पुढे यश आणि किती पैसे झाले बोलणारच आहेत.
हां
मग सुरुवातीला तुम्ही जे डाळिंब झालं पक्क, मग वाण कुठला लावायचा, त्याचं अंतर किती ठेवायचं, याच्या बाबतीत पुन्हा अगोदर मातीची तपासणी वगैरे केली का काय?
हो, माती तपासणी केली.
हम्म
माती तपासणीमधले रिपोर्ट चा चांगले आले इथले आणि त्याच्यामध्ये गेले वीस वर्षापासून मी म डाळिंब बागेत असल्यामुळं कुठला वाण लावायचा काय लावायचं हे निश्चित ठरलेलं होतं.
हम्म हम्म करत असल्यामुळे तुम्हाला ते डोळ्याने लक्षात आहे, ठरवलेलंच होतं. हां,
त्याच्यामध्ये आपण पूर्वी फळबाग असल्यामुळं मग निश्चित केलं की भगवा जी जात आहे आपली जुनी ओरिजिनल जो जुना भगवा आहे त्या भगव्या जातीची आपण निवड केली आणि मग नंतर लागवड केली याच्यामध्ये.
बरोबर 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 बरोबर. हम्म किती अंतरावर झाडं लावलीत आपण?
आता हे तसं तर तुमच्या शासकीय नियमानुसार ती त्या चौदा बाय दहावरती लागवड असली पाहिजे, परंतु गेले वीस वर्षापासून माझी जी लागवडीची पद्धती ती तेरा नऊवरती आहे.
बरोबर. हां, ठीक आहे, फार काय फरक नाही, म्हणजे असा काय एक फूट म्हणजे तेवढा काय फरक नाही.
तेरा फार बरं फरक नाही,
आणि ते जमिनीच्या जमिनीच्या प्रकारानं आपण थोडं बहुत कमीही करू शकतो, त्यामुळे तसं ते चूक म्हणता येणार नाही.
तेरा नऊवरती लागण केली. हो,
उलटं तुम्ही तुमच्या जमिनीचा आणि तुमच्या स्वतःचा अनुभवाचा एकत्रित विचार करून तुम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि माझ्या शेतकरी बंधूंना हीच विनंती आहे की शिफारस काही असू द्या किंवा किंवा कुणी काही म्हणत असू द्या, मला त्याचा अभ्यास पाहिजे, मला त्याचा ठोकताळा पाहिजे, आणि हा तुम्ही वीस वर्षाच्या अनुभवातून घेतलेला आहे. बरं, पुन्हा मग वाण झाला आपला. आता सुरुवातीला ज्यावेळेस बाग लावली त्यावेळेस आपण काय नियोजन केलं तर समजा रोपं कुठून आणली, गुटी कुठून आणली?
ही रोपं माझी जे मूळ मातृक्ष आहे माझ्या जुना बागेतला गेले वीस वर्षापासूनची जी बाग माझ्याकडे होती त्यातली सिलेक्टेड झाडं मी निवडली निवडून ठेवली होती की कुठल्या झाडांना चांगला साईजचा, कलरचा, गेजिंग आणि शायनिंग देणारी झाडं आहेत.
हम्म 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 बरोबर बरोबर. ते शेतकऱ्याला माहीत असतं. हां हां त्याच्या त्याला तुम्ही गुटी बांधली,
एक पाच झाडं सिलेक्ट केली आणि त्याच्यावरती गुठ्या बांधून मग ह्याची लागवड केली होती आपण.
सगळ्यात चांगला. हा मित्रांनो, जरी तुम्हाला स्वतः कडं बाग नसेल, त्यांच्याकडे तर स्वतःकडे होती, जरी तुमच्या स्वतःकडे नसेल तर मित्राची पाहुण्या रावळ्याची कुठलीही एखादी बाग बघा, तिथं स्वतः मजुरामार्फत गुटी बांधून घ्या आणि तीच रोपं लावा. फार नर्सरीवर वगैरे जायची गरज पडत नाही आणि गुटीचं सक्सेस हे फार चांगलं राहतं, तसं त्यामुळे काय अडचण येत नाही.
बरोबर, म्हणजे स्वतःची खात्री होती की स्वतःच्याच बागेत तयार केलेली रोपं ही खात्रीशीर असतात आणि आपल्याला त्याचा अनुभव असतो, त्याच्यामुळे तो भविष्यात जे मिळणार हां मिळणारं उत्पन्न हे गॅरंटेड मिळतं सर.
शंभर टक्के शंभर टक्के आपल्या डोळ्यासमोर पुन्हा सगळं होतं आहे. आता बरेच लोक काय भगवा सुपर भगवा म्हणतात किंवा टिश्यू कल्चरची रोपं लावतात, मग तुम्ही तसं काय डोक्यात आता वीस वर्षाचा तुमचा अनुभव तर आहेच, मग तुम्हाला असं वाटलं नाही का काही नवीन प्रयोग करावा?
काय झालं आहे, सुपर भगवा आणि टिश्यू कल्चरची ह्या ह्या जम्बो भगवा किंवा ज्या नवीन व्हरायटी आल्यात त्या तितक्या एक्सपोर्टसाठी चांगल्या क्वालिटीच्या नाही आहेत त्या.
जम्बो भगवा म्हणतात किंवा टिश्यू कल्चर आहे. टिश्यू कल्चरचं काय आहेत काही परिसरात कोणी लावलेत का?
टिश्यू कल्चरचे टिश्यू कल्चर आता मार्केटमध्ये दिसतंय, ग्लिजिंग शायनिंग वगैरे त्याच्यामध्ये चांगले, परंतु ज्यावेळेस तो निर्यात होतो, सहा सहा दिवस ज्यावेळेस ट्रान्सपोर्टमध्ये माल राहतो त्यावेळेस जुना भगव्याची जी साल आहे ती जाड स्वरूपाची आहे, क्वालिटीची आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि नवीन जे सुपर भगवा किंवा या आल्या ते एक्सपोर्टला ज्यावेळेस दहा दहा सहा सहा बारा बारा दिवस ती मार्केटमध्ये पोचण्यासाठी वेळ जातो, ज्यावेळेस आपण माल निर्यात करतो त्यावेळेस वेळ जातो आणि त्यामुळे ती साल खराब होते, माल खराब होतो.
आणि नंतर पुन्हा मार्केटमध्ये. बरोबर बरोबर.
परंतु की जुना भगवा तोच ओरिजिनल आणि चांगला भगवा आहे आणि नि निर्यातीला चांगला आहे तो.
त्याच्यामुळे तुमचं म्हणणं आहे की जो जुना भगवा आहे तो सगळ्यात न नंबर एक चांगला. बरं, आता मग आता सुरुवातीला लागण झाल्यानंतर पहिले किती दिवसांनी बहार धरला आणि तोपर्यंत काय काय केलं आपण?
तसं तर मी तसं चोवीसाव्या महिन्यानी मी बाहेर धरला.
बरोबर, शास्त्रीयदृष्ट्या एकदम बरोबर केलं.
म्हणजे लोक बारा अठरा महिन्यात धरतात, परंतु मी चोवीसाव्या महिन्यानी बाहेर धरला.
त्याला कारणच होतं की तुम्ही वीस वर्षे झालं फळबाग करताय.
हो,
तुम्ही स्वतः सखारामजी एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये पत्रकार म्हणून सुद्धा काम करत होते. त्यांनी नंतर बाकीचा व्याप वाढला म्हणून त्यांनी ते काम सोडून दिलेलं आहे. ते चिकित्सक वृत्तीचे आहेत, शास्त्रीय दृष्टिकोनानं विचार करतात, प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करतात, कार्यकारण भाव समजून घेतात, म्हणून ते एवढं व्यवस्थित करू शकतात मित्रांनो. तर पहिल्या सुरुवातीचं नियोजन काय?
सुरुवातीला
दा गुटी लावली, दोन चोवीस महिन्यांनी तुम्ही बहार धरला, तोपर्यंत काय काय केलं बागेला?
गुटी लावल्यानंतर चोवीस महिन्याचा पिरियड झाला, बाग चोवीस महिन्याचा पिरियड दिल्यामुळं बाग मजबूत झाली, झाडांची साईज झाली, झाडामध्ये जी ताकद पाहिजे होती ती ताकद आली.
बरोबर बरोबर
आणि त्याच्यामुळं बऱ्याच वेळा शेतकरी चुकीची गोष्ट करतात नाही का, कमी वेळेमध्ये बहार धरतात, त्याचं नुकसान होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
परंतु त्याच्यामुळं आज बागेत चोवीस महिन्यांनी धरल्यामुळं बाग खराब पण झालेली नाही कुठं माझी.
येस, चांगला आहे.
झाडां कुठं पहिल्या दुसऱ्या वर्षी पण जातात कुठं, हां कुठे झाडं पण गेलेली नाही, त्याची हे सगळ्या गोष्टी आता मजबूत झालेल्या आहेत.
बघितलं आपण, अत्यंत उत्कृष्ट बाग आहे. हम्म.
आणि त्याच्यामुळं हे नियोजन सुरुवातीला चांगलं झाल्यामुळं चोवीसाव्या महिन्यात छाटणी केली.
हम्म.
छाटणी केल्यानंतरचं जे नियोजन आहे मग त्याच्यानंतर त्या बोर्डोच्या वगैरे फवारण्या आहेत, त्याच्यानंतरचं जे शेड्यूल आहे तुमचं पुढचं सगळं मॉलिक्युल, जे मॉलिक्युल सगळे वापरले पाहिजे शेतकऱ्यांनी, त्या मॉलिक्युल आलटून पालटून वापरली पाहिजेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. आलटून पालटून वापरायला पाहिजे. हम्म.
आणि ते पुढचं शेड्यूल सगळं नियोजन करून छाटण्या वगैरे सगळं करून शास्त्र शास्त्रोक्त पद्धतीने केलेलं आहे,
बरोबर, शास्त्रोक्त पद्धतीने करायला पाहिजे, माहिती घेऊन करायला पाहिजे, तंत्र त्याच्या मागचं काय आहे ते समजून घ्यायला पाहिजे.
समजून घेतलं पाहिजे.
आता पहिला बहार धरला होता, मग पहिल्या बहारामध्ये सगळं व्यवस्थित तुम्ही तर नियोजन केलं होतं, मग पहिला माल किती निघाला होता?
पहिला सुरुवातीला पहिल्या बहाराला नऊशे त्रेचाळीस झाडे आहेत माझ्याकडे.
बरोबर, अडीच एकरामध्ये
साधारणतः रिजेक्शन धरून साडे चौदा टन माल निघाला होता.
हम्म. हम्म. साडे चौदा टन पहिल्या बहाराला
हां, म्हणजे तेरा टन चांगला माल निर्यात झाला तो माझा.
निर्यात, पहिल्या वर्षी निर्यात केला होता.
हो, पहिल्या वर्षी निर्यात झाला तो.
बरं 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 बरं.
आणि त्याच्यामुळे त्याला दर पण माझ्या हिशोबाने काहीतरी
पहिल्या वर्षीचे.
एकशे तेरा चौदा रुपयाच्या वरती काहीतरी दर मिळाला होता त्याला आणि त्यामुळे चांगले पैसे झाले
बरोबर बरोबर बरोबर. हां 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 हां.
त्या तुलनेमध्ये मजूर त्यावेळेस साधारणतः सोळा लाख रुपये पट्टी काहीतरी लागली होती.
त्यावेळेस किती पैसे झाले ते मग अडीच एकराच्या त्या नऊशे त्रेचाळीस झाडामध्ये? सोळा लाख रुपये पहिल्या वर्षी. आणि पहिल्या वर्षीपर्यंतचा खर्च किती होता ह्या अडीच एकराचा?
हे साधारणतः मी स्वतः कुठल्याही डॉक्टरचा सल्ला घेत नाही. मी माझा खूप जुना अनुभव असल्यामुळे मी स्वतः कमीत कमी खर्चामध्ये ही बाग आणली.
बरोबर बरोबर. हां,
माझ्या हिशोबाने सगळ्या नऊशे त्रेचाळीस झाडांना माझ्या हिशोब पाव अडीच पावणे तीन लाखापेक्षा जास्त खर्च झाला नाही टोटल सगळा खर्च, सगळ्या गोष्टी
अडीच वर्षाचा प बरोबर, कारण स्वतः गुट घरी गुटी बांधली, तुम्हाला अनुभव होता सगळ्या गोष्टीचा असलं, आणि पहिल्याच वर्षी जवळपास आम्हाला बारा लाख रुपये नफा झाला.
नफा झाला.
त्याच्यानंतर तो दुसऱ्या हंगामाचं एक शास्त्र सांगा, किती माल निघाला, केवढ्या काय दराने विकला आणि मग त्याला किती खर्च आला आणि किती शिल्लक राहिले.
दुसऱ्या हंगामामध्ये अठ्ठावीस टन माझा चांगला माल गेला.
पहिल्या तेरा आणि दुसरा चांगलाच धरू आपण
बांगलादेशला मी त्यावेळेस एकशे शहाण्णव रुपये दराने तो माल निर्यात झाला आणि इतका माल लोड झाला होता झाडावरती, अपेक्षेपेक्षा म्हणजे साधारणतः तीन तीन कॅरेटच्या जवळपास माल निघायचा, अडीच तीन कॅरेट माल निघायचा आणि तो निर्यात झाल्यामुळं एकशे शहाण्णव रुपयाचा दर मिळाला.
बांगलादेशला. हां हां हां. हं, माल निघत होता साठ किलो. हां.
तब्बल माझ्या हिशोबाने चोपन्न लाख आणि वरती काहीतरी पट्टी त्याची लागली होती सगळे अडीच एकरातलं सांगतो.
हे अडीच एकरातलं सांगताय तुम्ही. प्रेक्षकांनो बघा, चिकित्सक वृत्ती आहे, बारकावे समजून घेतायत. आणि मी माझ्या तोंडून काय सांगण्यापेक्षा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्यांचं पूर्ण नाव, त्यांचा मोबाईल नंबर देणार आहे आणि त्यांचं लागलं तर आपण लोकेशन पण देऊ. काय होतं आहे, बऱ्याच वेळा यूट्यूबवर वेगळ्या पद्धतीनं लोकांना फसवण्यासाठी, उद्युक्त करण्यासाठी, काहीतरी विकण्यासाठी केलं जातं.
बरोबर
इतकं आणि हे सांगतात म्हणजे तेवढं मला होतील इतकं ते सोपं नाही.
नाही,
त्याच्यामध्ये खूप शास्त्र आहे, आपण त्याच्याबद्दल नंतर बोलणार आहोत. तर दुसऱ्याच वर्षी किती पैसे झाले आपल्याला?
चोपन्न लाख
चोपन्न लाखामधून एक पाच लाख रुपये खर्च
हा साधारणतः पाच लाख पण नाही झाला एवढं, साधारण सा पावणे चार चार लाखाच्या जवळपास खर्च झाला.
झाला. म्हणजे माझा शेतकरी अडीच एकरामधून पन्नास लाख रुपये जर मिळत असेल आणि अडीच एकर म्हणजे काय फार क्षेत्र नाही, एखाद्याने अर्धा एकरवर जरी डाळिंब केलं, शंभर झाडामध्ये त्यांनी व्यवस्थित केलं फक्त शास्त्रशुद्ध, तरीसुद्धा त्याला ये पाच लाख रुपये होतील.
फार क्षेत्र नाही. हो हो,
एखादा लाख रुपये खर्च गेला धरला तरी चार लाख रुपये, आणि चार लाख रुपये भागिले बारा जर केलं तर पुण्यासारख्या ठिकाणी कुठंतरी गाडीचा ड्रायव्हर, कुठंतरी दुकानावर काम करण्यापेक्षा शेतीत आज म्हणतो आपण परवडत नाही, शेतीत काय राम राहिलेला नाही.
खर्च केला.
फक्त आमची कष्ट करायची, उन्हात उभा राहायची, पावसात कष्ट करायची तयारी जर ठेवली आणि त्याला शास्त्राची जर जोड दिली तर मला वाटत नाही अर्धा एकर नाही एक एकरवाला सुद्धा शेतकरी कुठं कुणाच्या पुढं हात पसरायची गरज नाही.
बरोबर. निश्चित निश्चितपणे या देशातला सर्वसामान्य शेतकरी हा सदन होईल त्याच्यामुळं.
बरोबर? हां, आणि मग त्याला स्वतः तर कष्ट करतोच तो आज, परंतु फक्त शास्त्राची जोड नाही, चिकित्सक वृत्ती नाही, कार्यकारण भाव समजून घेत नाही आपण, आणि मग खर्च करायला कष्ट करायलाही लोक मागं पुढं पडत नाही, पाहत नाहीत.
शास्त्राची.
बरोबर, निसर्गाची साथ नाही, मार्केटची साथ नाही, मग त्याच्यामधून नैराश्य येतं आणि बाकी मग बरेच सामाजिक आर्थिक प्रश्न निर्माण होतात, तर त्याच्यावर आपण जास्त नाही. आता हा तिसरा भार धरलेला आहे, याचं पाणी कधी तोडलं होतं?
आता तिसरा बहार सुरू आहे. हे ऑक्टोबर सप्टेंबर एंडला पाणी बंद केलं त्याचं, म्हणजे माल हार्वेस्टिंग झाला की पाणी, मग त्याच्यानंतरचं पा पाणी बंद नाही केलं, पण हार्वेस्टिंग झाल्यानंतरचं जे नियोजन आहे खत व्यवस्थापन, त्याच्यामध्ये त्याला स्टोरेजची खतं त्याच्यामध्ये दिली आपण, स्टोरेजची खतं दिली त्याला.
हम्म सब झाला. त्यावेळेस काय नियोजन केलं का? हं. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, मी त्याच्यावरच बोलणार होतो. हां हां
त्याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये बोलायचं म्हणलं तर खूप डिटेलमध्ये तुम्हाला द्यावं लागेल, पण ते जर काही शेतकऱ्यांनी नंतर मला विचारलं तर मी माहिती देईल त्याच्यामध्ये.
नाही विचारलं तरी, किंवा आपण काय करतो यासाठी, ज्ञानाच्या शेतीचे जे वेबसाईट आहे, आपण ज्यावेळेस एखाद्या पिकाचा व्हिडिओ करतो त्यावेळेस जरी एखाद्या भागाबद्दल चर्चा केली तर मी त्याचं दा आता डाळिंबाचं एक पंधरा पानाचं डिटेल डॉक्युमेंट, हवामान, जमीन, वाण याचं आपण डिटेल डॉक्युमेंट, मग तुम्ही जसं विश्रांतीचा कालावधी त्यावेळेस काय काळजी करायला पाहिजे, किती दिवस विश्रांती द्यायला पाहिजे, मग पान किती द्यायला पाहिजे, कुठले, हे इतकं सविस्तर.
हां, हो,
आणि सी I B R सीनं तुम्ही तर बांगलादेश म्हणता, मी म्हणतो यु आपलं डाळिंब हे युरोपला जायला पाहिजे, आणि युरोपला जायचं आहे तर त्याला कुठले मॉलिक्युल वापरायला पाहिजेत, किती दिवस अगोदर फवारणी बंद करायला पाहिजे, हे शेड्यूल आपण त्यांना देतोय.
बरोबर आहे, खूप महत्त्वाचं आहे.
आणि हे मी आज जवळपास एकोणपन्नास पिकाचे शेड्यूल माझ्या वेबसाईटवर अपलोड केलेत.
अच्छा
मी शासनामध्ये काम करतोय आणि काम बघत बघत हे करतोय आपण, आणि त्याला एकच उद्देश आहे की माझ्या शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादन खर्च कमी करायला पाहिजे, उत्पादकता वाढली पाहिजे, आणि त्यासोबत खाणाऱ्याला आरोग्यपूर्ण अन्न, फळ, फळावळ मिळायला पाहिजे, या उद्देशासाठी आपण करतोय.
अच्छा अच्छा, सगळ्यात महत्त्वाचं सगळं
तर मग यावर्षी हा तिसरा भार धरलेला, आणि मग विश्रांती किती दिवस दिली आणि पुन्हा ताण कसा तोडला?
तिसरा बहार आहे. सप्टेंबरला आमचं हार्वेस्टिंग झालं की हार्वेस्टिंग झाल्यानंतर खत व्यवस्थापनाचं नियोजन झालं आमचं सगळं, स्टोरेज वगैरे दिलं आम्ही.
हम्म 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 हम्म
आणि त्याच्यासाठीच पुढच्या वर्षी जे खत, खरं तर शेणखत शेतकरी बऱ्याच वेळा एक चूक होती शेतकऱ्याकडनं, बहार तोडताना आपण लगेच खत आणून टाकतो आपण.
भार भार तोडताना देतो आपण, पाणी सोडताना.
तसं आम्ही दरवर्षी एक वर्ष ॲडव्हान्स खतं आणतो, ते मुरवतो, त्याच्यामध्ये जीवाणू आणि याची डेव्हलपमेंट करून मग आपण ते पुढच्या वर्षी सीझनसाठी त्याची तयारी करून मग पुढच्या एक वर्षानंतर त्याचं खत घालतो आपण.
हम्म हम्म बरोबर, तसंच करायला पाहिजे. शा बरोबर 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 बरोबर. बरं, आता ही तिसरा भार आहे आपला अंगावर. आपण बाग पाहिली, आपण मागं प्रेक्षकाला मागं फळे दिसत आहेत, आम्ही एकदम कडाच्या झाडावर बसलोय, आत ह्याच्यापेक्षा चांगली झाडं आहेत, चांगलं फळ आहे, साईजसुद्धा चांगली आहे.
हो
आणि आता तुम्हाला ही जी नऊशे त्रेचाळीस झाडं म्हटले तुम्ही, नऊशेच धरू आपण, नऊशे झाडाला आता एका झाडाला यावर्षी किती ॲव्हरेज पडेल?
हो, नऊशे.
मागच्या वर्षीच पन्नास साठपर्यंत गेले होते तुम्ही,
हो, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी ॲव्हरेज माझं कमी राहील, कारण यावर्षी सेट गेल्या वर्षी खूपच सेटिंग झालं होतं.
कमी राहील. हम्म, नाही यावर्षीसुद्धा आमच्या हिशोबाने जास्त आहे
यावर्षी जे आहे हां, पण यावर्षी साधारणतः तीस किलोचं माझं टार्गेट आहे झाडावरती.
टार्गेट आहे. नाही चाळीस किलो ॲव्हरेजमध्ये पडेल. मी जर मला पण थोडा बहुत अनुभव आहे डाळिंबाचा, मी अगोदर चर्चाच केली, तर मग यावर्षी कसं गणित राहील, किती माल निघेल?
छत्तीस हां,
आपण रेटचं बोलायचं नाही आता.
हां, आज रेटचं निश्चित करू शकत नाही.
असे आता पिनहोल बोरर, तेल्या आणि मर हे तीन डाळिंबाच्या दुश्मनामुळं ऑलरेडी बागा पन्नास टक्केच्या आसपास महाराष्ट्रातल्या खराब झालेल्या आहेत. त्यामुळं तुमचा शेतकऱ्याला दीडशे रुपये रेट, नंबर एक क्वालिटी, मग त्याच्याप्रमाणे दोन, मग चट्ट्याचा, मग चि चिगर आणि मग त्या बॉक्समध्ये दिलेला, हे चार रेट असतात.
सगळे चार रेट असतात त्याचे.
तर पहिल्या नंबरच्या क्वालिटीचा माल जर असेल, तीनशे प्लसचं फळ असेल तर तुम्हाला दीडशेच्या आत पुढं ह्या दोन तीन वर्षात तरी भाव मिळणार नाही. आता सध्या ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर
कितीही गुजरातनं, कितीही संभाजीनगरमध्ये, कन्नडमध्ये डाळिंब लावू द्या, कितीही गुजरातवाल्याने पळू द्या, आपल्या भगव्याची चव आपल्या क्षेत्रातली, त्याला एक वैशिष्ट्य आहे. जो पश्चिम घाट आहे आपला, पश्चिम घाटपासून जसं म्हणजे पुण्याच्या वरचा भाग तसाच कोल्हापूरपर्यंत आणि इकडं जळगावपर्यंत, म्हणजे नाशिकचा कळवण सटाण्यापर्यंत, त्याच्या पुढे एक तीस चाळीस किलोमीटर गेलं, पन्नास किलोमीटर, त्या भागातलं वातावरण इतकं वैशिष्ट्यपूर्ण आहे.
बरोबर,
या ठिकाणी जे फळ तयार होतं, मग ती पपई होऊ द्या, डाळिंब होऊ द्या, केळी होऊ द्या, याची ग्लेज चव अत्यंत उत्कृष्ट असते.
त्याची चव ही वेगळी असते. चव हो हो
आणि ह्या माल ह्या परिसरातला माल असेल तर व्यापारी किंवा एक्सपोर्टर अजिबात ठेवत नाही, दोन पैसे जास्त देऊन जातो. तर यावर्षी तीस चाळीस टनाचा आहे रेट, तर दीडशेच्या आसपास जरी धरला आपण तरी चार त्रिक पंधरा त्रिक पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस लाख रुपये त्याला अपेक्षा.
हो, सरासरी.
तर मित्रांनो, डाळिंब पिकाची यशोगाथा करण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी आपण आलो होतो. आपल्याकडचं काही ज्ञान त्यांना द्यावं, त्यांच्याकडच्या चार गोष्टी आपण शिकाव्यात आणि लोकांनाही सांगाव्यात, यासाठी आलो होतो. यामध्ये त्यांचा आपण नंबर देतो आहे, सगळे डिटेल देतो आहे. कुणाला उद्युक्त करून डाळिंब लावण्याचा उद्देश नाही. मी ह्याच्यापूर्वीचा एक व्हिडिओ केलेला आहे, डाळिंब लावू नका, मी असं स्पष्ट हेडिंग देऊन केलेलं आहे. तर मित्रांनो, डाळिंब केलं तर किती चांगलं होऊ शकतं हे फक्त आज आपण एवढ्यातून हा मेसेज घ्यावा, ही माझी विनंती आहे. आपल्या प्रेक्षकाला डाळिंब कुणी लावावं, शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही डाळिंबाबद्दल एक दोन वाक्य?
मुळात तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी खरं तर एक आव्हान करेल की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी फळबागेकडे खरं तर झुकलं पाहिजे, त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे आणि एक व्यावसायिक शेती, व्यापारी शेती म्हणून तिच्याकडे पाहिलं पाहिजे.
बरोबर केली पाहिजे. हां,
दोन हजार सहा साली मी पण युरोपमध्ये माल एक्सपोर्ट केला होता, रेसिड्यू फ्री माल काढला होता, चांगला दर आम्हालाही त्यावेळेस मिळाला होता आणि आजही त्याच्यासाठी खरं तर तसं अनुकूल वातावरण आपल्या महाराष्ट्रात नाही आता, परंतु
बरोबर बरोबर बरोबर. सध्या अतिवृष्टीचं पिरियड आहे.
त्या दृष्टीने पावलं जर आपण सर्वांनी टाकली, सा सगळ्यांची जर एक सांगड आपली निर्माण झाली, सगळे शेतकरी आपण एकत्र आलो तर बऱ्याच गोष्टी शक्य आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांनी डाळिंब फळबाग ही लावली पाहिजे. कितीही डाळिंब लागलं तरीसुद्धा दरावर जरी थोडाफार परिणाम झाला तरी उत्पादन वाढून आपण त्याची सरासरी म्हणून यामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी निश्चितपणाने सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा फायदा पुढच्या पिढीसाठी साहेब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी जमीन टिकली पाहिजे, सगळ्या गोष्टी टिकली पाहिजे.
शंभर टक्के शंभर. शेती टिकली पाहिजे, जमीन टिकली पाहिजे, माणसं टिकली पाहिजेत, शेतीत पाय रोवून काम करणारा माणूस पाहिजे आपल्याला.
शेती भविष्य मान लोकसंख्या वाढत चालली शेतकऱ्यांची पण, आणि त्या तुलनेत जमिनी कमी होत चालल्यात, त्यामुळे उत्पादन वाढवावं लागेल, नवीन नवीन पिकं आपल्याला घेतली पाहिजेत.
हां, बरोबर बरोबर. कमी होत झाले, त्याच्यामुळे आपल्याला नवीन नवीन पिकं आणि नवीन नवीन तंत्र शिकावं लागेल. बरोबर. तर मित्रांनो, आपण इथं आज थांबू. ज्ञानाची शेतीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आणि कामाची वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन कुठले व्हिडिओ करावे असं तुम्हाला वाटत असेल तर तशी आम्हाला सजेशन कमेंट द्या. आमचं काही चुकत असेल तरी सांगा. आपला पूर्ण केवळ उद्देशच हा आहे की प्युअर टेक्निकल नॉलेज, शुद्ध शास्त्रीय माहिती आणि खरी माहिती सगळ्या लोकांपर्यंत जावी. धन्यवाद.
साहेब मला साहेब मला एक गोष्ट अजून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना खरंच सांगायचं आहे की मार्केटमध्ये मार्केटिंग म्हणून काही लोक व्यवसाय करतात, तर त्याच्यावरती शेतकऱ्यांनी खूप अभ्यास केला पाहिजे, मॉलिक्युलमध्ये अभ्यास केला पाहिजे.
एक मिनिट, हां हां बोला बोला, सांगा सांगा. येस, बरोबर बरोबर
परिस्थिती सगळी उलटी होत चाललेली की अनेक लोक मार्केटमध्ये येत आहेत आणि शेतकऱ्यांचा जो मेंटेनन्स वाढवत आहेत नाही का, की मॉलिक्यूल वेगवेगळ्या प्रकारचे मॉलिक्यूलचे कॉम्बिनेशन करायचे आणि त्याचा मेंटेनन्स वाढवायचा शेतकऱ्याचा.
बरोबर, हां बरोबर बरोबर. आपली मगाशी फिरताना चर्चा झालेलीच आहे.
हां हो,
मला माझ्या शेतात वावरात जे आणायचं आहे त्याची शा शास्त्रशुद्ध माहिती घेतल्याशिवाय मी ते वापरणार नाही.
माहिती असली पाहिजे.
इतकं साधं तत्व जरी ठेवलं, माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये असतंय, तरच ते वापरावं, नाहीतर नाही वापरलं तर काय आमच्या वावरात फरक पडत नाही, पिकालाही फारसा फरक पडत नाही.
शेतकऱ्यांनी अभ्यास क अभ्यासपूर्ण काम केलं पडत नाही, बरोबर.
अजून काय बोलायचं आहे?
बस ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.